मुख्यमंत्र्यांची माहिती आणि प्रत्यक्ष घटनेत मोठी तफावत असल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. रात्री अकरा वाजेपर्यंत कार्यकर्त्यांची धरपकड सुरू असल्याचंही अंधारे म्हणालेले आहेत. परभणी घटनेवरून सुषमा अंधारे यांनी हल्लाबोल केलाय. शवविच्छेदन अहवालात सूर्यवंशीला मारहाण झाल्याचं स्पष्ट झालं असल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
मुख्यमंत्री महोदय असं म्हणतात की त्याला एक अत्यंत जुनाट श्वसनाचा विकार होता, ज्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. परंतु आमच्या हातात जी पहिली पोस्टमार्टम रिपोर्ट मिळालेली आहे, जी आम्ही तयार केली नाही, ती हॉस्पिटलने दिलेली आहे, त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज हे हे त्याचं कॉज ऑफ डेथ आहे. त्यामुळे तीही माहिती पुन्हा वेगळी येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनामध्ये माझा स्पष्टपणे आरोप आहे की सभागृहाच्या पटलावर मुख्यमंत्री महोदयांनी जी माहिती दिली त्या माहितीमध्ये आणि इथे जे काही प्रत्यक्ष घडलं यामध्ये प्रचंड तफावत आहे. मुख्यमंत्री महोदय असं सांगतात की साडेसहा नंतर कोम्बिंग ऑपरेशन किंवा कुठलीही अशी कारवाई झाली नाही, पण आमचा स्पष्ट आरोप आहे की साडेदहा अकराला सुद्धा.